शेकापला मोठा धक्का माणगाव चिटणीस रमेश मोरे शिवसेनेत शेकापचे माणगाव तालुका रमेश मोरे यांचा शिवसेनेत जाहीर प्रवेश करणार आमदार भरत गोगावले यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रवेश करणार असल्याची माहिती आज पत्रकार परिषद घेऊन दिली मोठा धक्का शेकापला शिवसेनेत दिला आहे लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर मोठा धक्का इंडिया आघाडीला दिला आहे परिस्थिती आहे आज आपण पाहिलं तर महाराष्ट्र राज्यामध्ये राज्याचे जे सन्माननीय मुख्यमंत्री आहेत शिंदेसाहेब त्यांच्या अत्यंत जवळचे आणि निकटवर्तीय कोण तर भरत शेट यांचं एकमेव आवलं आणि खऱ्या अर्थाने भरत शेठनी त्याचा पुरेपूर फायदा करून या आपल्या मतदारसंघामध्ये अनेक विकासाची कामं या ठिकाणी केलेली आहेत विकासाचा निधी कधी तिथे कमी पडू दिला नाही मलाही मी जरी शेतकरी कामगार पक्षामध्ये होतो तेव्हासुद्धा मला त्यांनी दीड दोन कोटीचा निधी भरत शेठनी स्वतः दिलेला आहे आणि तर मला विकास कामावर मी भरत त्यांच्या यांच्या विकास कामावरती प्रभावित होऊन आज मी शेतकरी कामगार पक्षातून मी शिंदेगड भरत शेठ यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतलेला आहे मी माझ्यासोबत येणारे सरपंच उपसरपंच सन्माननीय सदस्य यांच्याशी सर्वांशी चर्चा करून हा निर्णय झालेला आहे लवकरच भरत शेठ यांच्या मार्गदर्शनाखाली नेतृत्वाखाली लवकरच प्रवेश जाहीर केला जाईल सो शेतकरी कामगार पक्षाचे त्या दक्षिण रायगडचे ते नेतृत्व <laughs> रमेशजी मोरे आणि त्यांचे सर्व सहकारी काही सरपंच आहेत उपसरपंच आहेत काही सदस्य आहेत आणि अनेक कार्यकर्ते आहेत हे सगळे आज आपल्यासमोर इथं आलेले आहेत तोंडाने तर सांगतीलच तद्वत या विधानसभेचा लोकप्रतिनिधी म्हणून माझे सर्व सहकारी कार्यकर्ते पदाधिकारी या सगळ्यांच्या समेत रमेश मोरे हे आपल्या शिवसेना पक्षामध्ये जाहीर पक्ष प्रवेश करणार आहेत आणि त्यासाठी आज आपल्याला आम्ही पाचारण केलेलं आहे स्वतः रमेश फोरे इथं हजर आहेत आणि जी काही वस्तुस्थिती आहे की त्या विभागामध्ये जी काही काम कारण तो मतदारसंघ जिल्हा परिषदेचा अर्धा माझ्या येतो अर्धा मोर्गाजी तो स्वतः एकत्र होऊन जाईल आणि एक चांगली व्यक्तिमत्व आज त्या शिवसेना पक्षामध्ये जे काही आम्ही त्यांचं स्वागत करतोय आणि त्या